तिगाव आमगाव आज सकाळी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. आमगाव वनपरिक्षेत्रातील तिगाव गावाजवळील बघेळा रस्त्यालगत एका निलगायचा मृतदेह आढळून आला आहे. स्थानिक नागरिकांना ही निलगाय मृत अवस्थेत आढळून आली. त्यांनी तत्काळ वनविभागाला कळवले. वन अधिकारी लगेच घटनास्थळी पोहोचले असून त्यांनी मृत निलगायची पाहणी करत तपास सुरू केली आहे. निलगायच्या अंगावर धारदार नखाचे आणि दाताचे वर्ण दिसून आले आहेत. त्यामुळे वाघ किंवा बिबटसारख्या हिंसक प्राण्याने हल्ला केल्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र याला अधिकृत दुजोरा शवविच्छेदन अहवालानंतरच मिळणार आहे. या घटनेनंतर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वन विभागाने खबरदारीचा उपाय म्हणून घटनास्थळी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यास सुरुवात केली असून परिसरात गस्त वाढवण्यात आली आहे. नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे की त्यांनी रात्रीच्या वेळेत जंगल परिसरात जाणे टाळावे आणि कोणतीही संशयास्पद हालचाल आढळल्यास वनविभागाशी त्वरित संपर्क करावा. स्थानिक नागरिकांनी वनविभागाकडे मागणी केली आहे की भविष्यात अशी घटना टाळण्यासाठी जंगलालगतच्या गावांमध्ये नियमित गस्त, जनजागृती मोहीम आणि सुरक्षा उपाययोजना राबवाव्यात. सदर निलगायच्या मृत्यूचा पंचनामा केला गेला असून अधिक तपास शवविच्छेदन अहवालानंतर उघड होणार आहे. आपल्या सुरक्षिततेसाठी वन विभाग सज्ज आहे, पण जनतेचेही सहकार्य तितकेच महत्त्वाचे आहे. बातमीकरता नरेश बोपचे, Satya Ko Jano News संपादक.